इंडिया आघाडीला त्यांच्या पापाची शिक्षा मिळाली पाहिजे, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवर घणाघात. नागपूर, रामटेक आणि भंडारा-गोंदिया या तीन लोकसभा मतदारसंघासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकत्रित सभा नागपूरच्या कन्हानमध्ये पार पडली. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते. एकोणीस एप्रिलला आपल्याला एक खासदार निवडायचा नाही, तर येणाऱ्या एक हजार वर्षांसाठी भारताला मजबूत करण्यासाठी मतदान करायचे आहे. विकसित भारताच्या संकल्पनेसाठी मतदान करायचे आहे, असे मोदी म्हणाले. मी देशाच्या नागरिकांना आवाहन करतो की देशाच्या नावावर मतदान द्या. हे इंडिया आघाडीवाले ताकदवान झाले तर देशाचे तुकडे तुकडे करतील. इंडिया आघाडीला Maharashtra त एकही जागा देऊ नका. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे काम विरोधक करत आहेत. इंडिया आघाडीला त्यांच्या पापाची शिक्षा मिळाली पाहिजे, असे म्हणत पंतप्रधान मोदी यांनी विरोधकांवर सडकून टीका केली.